गेले अनेक वर्ष म्हणण्यापेक्षा वीस वर्ष मंत्रिमंडळामध्ये आम्ही बरोबर काम केलेलं आहे आणि गेल्या महिन्याभरात तर आता जयंतराव म्हणल्याप्रमाणे सातत्यानं बैठका व्हायच्या, भेटी व्हायच्या, पण एक उमद्या दिलाचा, शब्दाला पक्का असणारा आणि प्रशासनावर वचक ठेवून काम करणारा आणि प्रत्येक प्रश्नाची जाण असणारा आणि सातत्यानं सार्वजनिक कामावरती लक्ष देऊन काम करणारा असं एक नेतृत्व दादांचं होतं. आणि मला असं वाटतं अजून त्यांच्याकडून खूप मोठी सेवा राज्याची झाली असती, पण दुर्दैवानं आज ते आपल्यामध्ये नाही आहेत. मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
त्यांच्यासोबत काम करण्याची, विरोधात काम करण्याची तुम्हाला अनेकदा संधी मिळाली, पण काय तुमच्या त्यांच्यासोबतच्या आठवणी आहेत ते तुम्ही शेअर करू शकाल?
नाही, दादांचा स्वभाव असा होता की काही वेळेस आम्ही पण आमने सामने एकामेकाच्या विरोधामध्ये बोललो, भाषणं झाली, विरोध झाला, परंतु कधीही तो विषय सुटल्यानंतर व्यक्तिगत पातळीवरती कधी आकस किंवा कधी त्याची खुन्नस किंवा आता व्यक्तिगत पातळीवरती काहीतरी अडचण करावी अशा विचाराचे दादा नव्हते. आणि जे काय असेल ते मोकळेपणानं स्पष्ट बोलणे आणि स्पष्ट बोलल्यानंतर ती गोष्ट विसरून जाणे आणि मग कुठेही भेट झाली, कारण आम्ही व्ही एस आयमध्ये बरोबर काम करत होतो, राज्य सरकारमध्ये बरोबर काम करत होतो, तर भेटल्यानंतर म्हणणार हर्षवर्धन जे काय बोललं गेलं असेल ते सगळं तुम्ही विसरून जा, मी विसरून जातो. इतका उमदेपणा हा त्यांच्यामध्ये असायचा. आणि मला असं वाटतं असा नेता महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून होणं हे मला अवघड वाटते, परंतु खूप मोठं नुकसान बारामतीकरांचं झालं, पवार कुटुंबांचं झालं आणि त्याचबरोबर राज्याचं पण झालेलं आहे.